आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यानिमित्त चिपळूणातील सहा शिवमंदिरं बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नंबर एक, वीरेश्वर मंदिर, चिपळूण बस स्थानक. हे मंदिर अगदी चिपळूण बस स्थानकाच्या मागच्या बाजूसच आहे. हे मंदिर एकदम सुसज्ज आणि सुशोभित आहे. त्याचप्रमाणे श्रावण आणि महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी अनेक उत्सव साजरे केले जातात. तसेच तुम्ही ह्या ठिकाणी स्वतः अभिषेकसुद्धा करू शकता. मंदिरामध्ये स्वयंभू शिवपिंड आहे. त्याचप्रमाणे उजव्या बाजूला गणपती तर डाव्या बाजूस मारुतीची मूर्ती स्थित आहे. नंबर दोन, घृष्णेश्वर मंदिर, पार चिपळूण. हे मंदिरसुद्धा तितकंच ऐतिहासिक आणि पुरातन आहे. या मंदिराची जपणूक या ठिकाणातील जोशी कुटुंबाने केलेली आहे. हे मंदिर सुशोभित तर आहेच, परंतु यावरील केलेले नक्षीकाम आणि लाकडी चौकट आणि खांब हे सुद्धा बघण्यासारखे आहेत. मंदिरामध्ये अभूतपूर्व शांतता आणि पवित्रता आहे. याच मंदिराच्या उजव्या बाजूमध्ये दत्तात्रेय व श्री लक्ष्मीनारायण यांचे मंदिर आहे. हे सुद्धा मंदिर श्री चिंतामणी जोशी यांच्या कुटुंबियांनी सांभाळले आहे. घृष्णेश्वर मंदिराच्या आजूबाजूला आणखी दोन मंदिर तुम्हाला बघायला मिळतील. डाव्या बाजूस आहे ते आहे श्रीरामांचं मंदिर. तसेच घृष्णेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूला थोड्याशा अंतरावरतीच एक गणेश मंदिर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतं. नंबर तीन क्रमांकावरती आहे गौतमेश्वर मंदिर, चिंचनाका, चिपळूण या ठिकाणचं. हे मंदिर सुद्धा पुरातन तर आहेच, परंतु याची ठेवण ही अगदी वाखाणण्याजोगी आहे. मंदिर छोटंसं आणि टुमदार जरी असलं तरी आतील वातावरण हे खूपच प्रसन्न आहे आणि येथील पवित्रता राखण्याचा येथील लोकांनी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
नंबर चारवरती आहे शिवमंदिर ओझरवाडी चिपळूण या ठिकाणचं. या मंदिरात तुम्हाला शिवमूर्ती, शिवपिंड तसेच गणपतीची मूर्ती पाहावयास मिळते. व्हिडिओमध्ये पाचव्या क्रमांकावरती आहे ते म्हणजे स्वयंभू शिवमंदिर अढळे चिपळूण या ठिकाणचं. हे मंदिरसुद्धा तितकंच सुंदर आणि सुशोभित आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये तसेच महाशिवरात्रीला अनेक उत्सव केले जातात. त्यामुळे हे मंदिर जरी गावामध्ये असेल तरी या मंदिराची देखरेख आणि येथील पवित्रता ही शोभनीय आहे. त्याचप्रमाणे यावरती आपल्या चॅनलमध्ये आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही या ठिकाणी कसं यायचं आणि हे मंदिर नक्की कुठे आहे याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. मंदिर हे गावात जरी असलं तरी या ठिकाणी पूजा अर्चा दिनक्रम हे नेहमीच केले जातात आणि यामागे सर्वात मोठा हातभार आहे तो येथील गावकऱ्यांचा. व्हिडिओमधील सहाव्या क्रमांकावरचं मंदिर आहे श्री क्षेत्र गांधारेश्वर मंदिर चिपळूण या ठिकाणचं. यावरती आपल्या चॅनलवरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट देऊ शकता. हे मंदिरसुद्धा आपल्या वाशिष्ठी नदीच्या काठावरती वसलेलं आहे आणि या मंदिराला सुद्धा तितकाच पुरातन इतिहास आहे. मंदिराच्या आतील व बाहेरील दोन्ही परिसर हे मन प्रसन्न करणारे आहेत. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये नक्की तुम्ही या मंदिरांना भेट देऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवशंभूचे दर्शन घेता यावे यासाठी आपण हे चिपळूणातील सर्व मंदिरं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणखीही खूप मंदिरं चिपळूणमध्ये आहेत याबद्दल शंकाच नाही. तुम्हाला आणखी कोणत्या मंदिराबद्दल माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या मंदिराबद्दल पोहोचण्याचा प्रयत्न नक्की करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.